आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पिंपरी चिंचवड kudal_wadi 30 ते 40 वर्षापूर्वी हजारो व्यावसायिक काबाड कष्ट लोकांसाठी जुन्या गाड्या, त्यांचे स्पेअर पार्ट, विविध कंपनीतील भंगार उचलले. लाखो लोक हळूहळू स्थायिक. काहींनी स्थानिककडून रजिस्टरने, काहींनी बॉन्डने, काहींनी तोंडी अशी पत्रा शेड दुकाने, झोपडपट्टीसारखी घरे विकत घेतली. हजारो कोटी आतापर्यंत पिंपरी चिंचवडच्या आयुक्त लोकांनी जमा केली. तेव्हा म्हणजेच 2014 पर्यंतच्या शासन प्रशासनाला अशी हिटलरशाही दुर्बुद्धी सुचली नाही, जी मोदीच्या भाजपात प्रवेश केल्यावर विश्व विशेष म्हणजेच आमदार झाल्यावर भाजपा नेते महेश लांडगे यांनी मुद्दा उचलला की तर घुसखोर रोहिंग्या मुस्लिम बांगलादेशचे नागरिक आहेत, ते बाहेर काढा. त्यात आग ओकणारा नितेश राणेसारखा चेहरा. त्यानंतर याच धर्तीवर भाजपाबरोबर साथ देणारे मित्रपक्ष यांची मोठी नजर ती 400 एकरवर गेली. मग काय, मंत्री लेव्हलपासून सगळंच कसं ठरलं बंद दाराआड. अगोदर नोटिसा काढायच्या, टॅक्स भरून घेतला. आयुक्त सिंह यानं हिटलर पद्धतीनं भाजपाच्या सरकारच्या बळाचा वापर करून जातीयवादी मुद्द्यावर अतिक्रमण कारवाई सुरू केली. या आयुक्तला लोक शाप देत आहेत, शिव्या घालत आहेत. कारण सुद्धा तसंच आहे. फक्त अल्पसंख्याक लोकांना त्यांच्या वस्तीला टार्गेट करून त्यांना बेघर, त्यांना निराश्रित करायचं, त्यांचे रोजगार हिसकवायचे, त्यांना केवळ तुम्ही विरोधकांना मतदान करता या नावाखाली हुसकवून लावायचं. त्यांचं पुनर्वसन न करता तिथं ब्रिटिशांनी कायदे वापरून जसं बर्बाद केले तसे पोलीस बळाचा वापर, बंदूकचा धाक, जेलमध्ये टाकण्याची भीती दाखवून जमिनीवर अतिक्रमण आहे असं सांगून आपल्या हिंदुत्व हिंदुत्व करणारे आमदार महेश लांडगे व इतर त्यांचे मित्र आमदार यांना खुश करायचं. अशी नागरिकांना उद्ध्वस्त करण्याची चाल येणाऱ्या प्रत्येक निवडणूकमध्ये अल्पसंख्याक बांधव नक्कीच हाणून पाडतील. ईव्हीएमला नक्कीच मोठमोठे आंदोलन करून येणाऱ्या निवडणुकांमध्ये याच कुदळवाडीच्या भंगारात गाडतील, यात तिळमात्र शंका नाही. कुदळवाडीचा पिंपरी चिंचवडच्या नकाशावरून गायब झालं. 40 वर्षाचं साम्राज्य खिंडारमध्ये भाजपा सरकारनं पोलीस बळाचा वापर करून गुगलच्या नकाशावरून गायब केलं. युपीच्या योगीपेक्षा एक पाऊल पुढे आयुक्त शेखर सिंह कुणाच्या दबावाखाली नाचत आहेत? हिटलरी माजोरडे प्रशासन लोकांच्या अश्रूकडे, त्यांच्या किंकाळीकडे, त्यांच्या बेरोजगारीकडे, त्यांच्या निराधारपणाकडे लक्ष देत नाहीत. त्यांना पुनर्वसन करणं हे आद्य कर्तव्य विसरले. ते मतदार होते, मग त्यांच्या जीवावर निवडून आले आणि आज त्याच 40 वर्षापासून कर्ज काढून भूमिपुत्र लोकांनी जे संसार उभे केली त्यांची स्वप्न चक्काचूर करण्याचं पाप या महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणजेच त्यांचे सर्व मित्रपक्षाच्या पाठिंबानं सुरू आहे.
कुठे गेले अल्पसंख्याक आयोग? कुठे आहेत आमच्या लाडक्या बहिणी म्हणणारे? कुठे आहेत राष्ट्रीय मानवी हक्क म्हणणारे? कुठे आहेत महिला आयोग? कोठे आहेत महिला बालकल्याण खाते, ज्या बालक लोकांचे अश्रू पुसू शकत नाहीत? कसलीच भीती नाही या केंद्रावर महाराष्ट्र सरकारमध्ये असणारे मतलबी व सत्ता पिपासू नेत्यांना. ना कोर्ट, ना इज्जतची भीती, ना मतदारची कारणं. मोठं रॅकेट आहे ईव्हीएमचं, ज्याला विरोधक आता विसरत चालले आहेत. जनता निमूटपणे अन्याय अन अन्याय सहन करत आहे. 700 वर्षात जेवढा अन्याय मुस्लिम अल्पसंख्याक लोकांवर झाला नाही, तेवढा या मागील 10 वर्षात भाजपा व मित्रपक्षाच्या पाठिंबा देणारे आमदार यांनी चालवलाय. नक्कीच मुळशीच्या इतिहासप्रमाणे इथं उठाव व लढे सनदशीर मार्गाने उभे राहतील, यात कुठलीही शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, पिंपरी चिंचवड.
कार्रवाई हो रही है, उसके बारे में क्या कहना है आपका?
कार्रवाई तो बहुत दयनीय हो रही है और बहुत शर्मनाक है पूरे समाज के लिए, पूरे व्यापारी समाज के लिए कि कोई हमारे साथ एकता नहीं दिखा रहा है और जो भी हो रहा है बहुत गलत हो रहा है। ऐसा कभी नहीं, एक झोपड़ा तोड़ने के लिए भी सरकार पहले उसको घर देती है। हम इतने सारे स्क्रैप वाले हैं, इतने सारे बिजनेसमैन हैं, कंपनी वाले छोटे मोटे हैं, हमसे बड़ी बड़ी कंपनियां जुड़ी हुई हैं और हमारे साथ कोई सपोर्ट में नहीं है। हमारा लाखों का कंपनी में ईएमडी है, सिक्योरिटी जमा हुआ है, कंपनी उधर से फोर्स कर रही है कि आप माल उठाओ, हम कहाँ बेचें?
तो प्रशासन ने कुछ आपका पुनर्वसन न करते हुए ये सब तोड़ दिया?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, एक दिन का टाइम नहीं दिया, बस आए तोड़ दिए। ऐसा पूना में कौन सी जगह नहीं है जो अनधिकृत नहीं है। आप साने चौक, मोरे बस्ती चले जाओ, दूसरे एरिया में भी चले, वो भी तो है। बस हमारा क्या है, यहाँ पे वोट बैंक नहीं है, किसी का कोई बेनिफिट नहीं है, बस यही है। सारा जगह तोड़ के आप बिल्डर को दे दोगे, बिल्डर से आप मोटा हफ्ता ले लोगे, बस आपका मेन मेन बेनिफिट यही है।
क्या मांग रहेगी आपके प्रशासन?
हमारा क्या है, हमारा हमको वेस्ट मैनेजमेंट जोन बना के दो, आप जैसे कंपनी को आप एमआईडीसी बना के दे तो हमसे वेस्ट मैनेजमेंट, क्योंकि जितना जरूरी हम है उतनी जरूरी कंपनी भी है। हम तो पर्यावरण के लिए कितना अच्छा काम करते हैं कि उनका मटेरियल ला के हम रिसाइकलिंग करके उनको देते हैं।
नाम बताइए आपका।
मेरा नाम आदित्य कुमार हुआ।
मराठी.